राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास झटपट ठळक बातम्या. आज पिक विमा, नमो शेतकरी, लाडकी बहीण, कर्जमाफी, पीएम किसान, शासनाच्या महत्त्वाच्या घोषणा अशा अनेक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये बघूयात. खरीप रब्बी दोन हजार चोवीस मधील विविध जोखीम बाबी अंतर्गत तीस हजार चारशे एकोणवीस शेतकऱ्यांना एकावन्न कोटी सत्तर लाख रुपये, तर हिंगोली जिल्ह्यात खरीप हंगाम दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस तसेच रब्बी दोन हजार चोवीस मधील मिळून चारशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना बावन्न लाख त्र्याण्णव हजार ऐंशी रुपये पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, अशी माहिती कृषी विभाग यांनी दिली. परभणी जिल्ह्यातील अपडेट आहे. मोठी बातमी, राज्यातील या एकोणवीस जिल्ह्यात पन्नास हजार ते दीड लाखाहून अधिक शेतकरी एनपीएत बँकांकडून शेतकऱ्यांना वसुलीच्या नोटिसा, कर्जमाफीवर होईना निर्णय. महत्त्वाची बातमी पुढे व्हिडिओमध्ये बघूयात. तुमचा जिल्हा आहे का बघायात. भर पावसात लाडक्या बहिणींचा रास्ता रोको, जाचक निकष रद्द करून दोन हजार शंभर हप्ता देण्याची केली मागणी. अठरा महसूल मंडळात अतिवृष्टी, दोन हजार चारशे त्रेचाळीस हेक्टरवरील पिकांना फटका. प्राथमिक अहवालात रिसोड, मानोरा तालुक्यात पिकांचे नुकसान, उर्वरित चार तालुके निरंक. चार मंडळात अतिवृष्टी पण अहवालात नुकसानाची नोंद नसल्याने नाराजी. तब्बल बावीस हजार शेतकऱ्यांची चुकाऱ्यांअभावी आर्थिक कोंडी. पाच महिन्यांपासून पायपीट, दोनशे पन्नास कोटी रुपयांच्या निधीची गरज. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट आहे. पीक विमा गतवर्षीच्या तुलनेत यंदा बावीस हजार शेतकऱ्यांची पाठ. सुधारित अटींमुळे कमी प्रतिसाद, केवळ एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांचा सहभाग. भंडारा जिल्ह्यातील अपडेट आहे. ई पीक पाहणी ॲप चालेना, पीक नोंदणी कशी करायची? सोयगाव तालुक्यातील शेतकरी त्रस्त, आतापर्यंत फक्त आठ टक्के नोंदणी. राज्य शासनाने एक ऑगस्ट ते चौदा सप्टेंबरपर्यंत ई पीक पाहणीसाठी पंचेचाळीस दिवसांची मुदत दिली आहे. ॲग्रोस्टॅकमध्ये एक लाख चौतीस हजार शेतकरी अजूनही नोंदणी विना, चार लाख सत्तेचाळीस हजार खातेदार नोंदणी केली तरच विविध योजनांचा शेतकऱ्यांना लाभ. अतिवृष्टीने दोनशे पन्नास ते तीनशे हेक्टरवरील ऊसाचे नुकसान, आजरा तालुक्यातील सहा गावांना पंचनाम्याचे आदेश. कोल्हापूर जिल्ह्यातील अपडेट आहे. अखेर दोन महिन्यानंतर मिळाला दुसऱ्या शालेय गणवेशाचा निधी, एक लाख बारा हजारावर लाभार्थी, तीन कोटी तेवीस लाख रुपये प्राप्त. अठरा घरकुले, दोन सिंचन विहिरी आणि चौसष्ट शौचालये बोगस. एकाच कुटुंबात पती पत्नीसह तिघांना घरकुल सीईओद्वारा गठीत चौकशी समितीचा अहवाल. अमरावती जिल्ह्यातील अपडेट आहे. महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफी होणार, पण सरसकट नाही, चंद्रशेखर बावनकुळे यांचं मोठं वक्तव्य. कर्जमाफी बदल दिलासादायक बातमी पुढे व्हिडिओमध्ये बघूयात.
या जिल्ह्यांत उद्या मुसळधार पावसाचा अंदाज. राज्यातील अनेक भागात आज मुसळधार पावसाने हजेरी लावली. आजही राज्यातील काही भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यांत जोरदार पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. राज्यात एकोणतीस ऑगस्टपर्यंत पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे शेतकरी आणि लोकांनी आवश्यक ती काळजी घेण्याचे आवाहन हवामान विभागाने केले. वहिवाट शेतरस्ता मोकळा होणार, शेतकऱ्यांना मोफत बंदोबस्त. पोलीस निरीक्षक घेणार क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या मागणीनुसार बंदोबस्त पुरवण्याचा निर्णय. लंपी आजाराचा शिरकाव, अकरा जनावरांवर उपचार सुरू. बदनापूर तालुका पशुवैद्यकीय दवाखान्यात डॉक्टरांची कमतरता. जालना जिल्ह्यातील अपडेट आहे. जन्ममृत्यूचे प्रमाणपत्र तहसील अंतर्गत सुरू करा, जिल्हाधिकाऱ्यांकडे केली निवेदनाद्वारे मागणी. मराठी पाट्या लावण्याला फाटा किती? दुकानांना दंड, कायदा नियमावलीची महानगरपालिकेकडून अंमलबजावणी नाही. दुकानांवर मराठी पाटी लावणे बंधनकारक. बोर्डावर मराठीत ठळक अक्षरे हवी. आता निराधारांना घरीच मिळणार हयात प्रमाणपत्र, डिजिटल सुविधेमुळे लाभार्थ्यांची गैरसोय टळणार. आठ तालुक्यांतील सत्तावीस मंडळात अतिवृष्टी, बेचाळीस मिमी पावसाची नोंद, शेतशिवाराला फटका. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट आहे आणि जिल्ह्यात पुढील तीन दिवसांचा येलो अलर्ट देखील देण्यात आला. कबुतरांमुळे होतात अनेक आजार, दाणे घालाल तर पिंजऱ्यात जाल. प्राणीमात्रांवर दया करताना मानवी आरोग्याचा विचार करणेही महत्त्वाचे. गेल्या काही वर्षात वाढली कबुतरांची संख्या, कबुतरांमुळे अस्थमासह साठ प्रकारचे गंभीर आजार. सर्व्हर डाऊनमुळे होईना ई पीक पाहणी, शेतकरी वैतागले, गैरप्रकाराचाही फटका. लाखात एक लाडकी लेक, सात हजारांवर कन्यांना लाभ. एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या मुलींना जन्मापासून ते शिक्षणापर्यंत मदत. पाच टप्प्यात एक लाखाची मदत मिळणार. पहिला टप्पा मुलीच्या जन्मानंतर पाच हजार रुपये, दुसरा टप्पा मुलगी पहिलीत गेल्यानंतर सहा हजार रुपये, तिसरा टप्पा मुलगी सहावीत गेल्यानंतर सात हजार रुपये, चौथा टप्पा मुलगी अकरावीत गेल्यानंतर आठ हजार रुपये, पाचवा टप्पा मुलगी अठरा वर्षांची झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये मिळतात. भारत जगात भारी, भारतावर अमेरिकेच्या टॅरिफचा परिणाम होणार नाही, American rating agency S and P global रेटिंग्सचा दावा. नोकऱ्या गमावलेल्यांनाही परत मिळाल्या नोकऱ्या, भीती नाहीच, अनुभवी I T कर्मचाऱ्यांना मिळाला इतरत्र रोजगार.
शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपले आणि आता बाजारात दर वाढले. सोयाबीनचे मागील महिन्यातील व सध्याचे दर तीन हजार आठशे ते तीन हजार नऊशे रुपये जुलै महिन्यात, सध्याचे दर चार हजार ते चार हजार दोनशे रुपये आहेत. हॉस्टेलमध्ये ॲडमिशन हुकले, सरकारकडून साठ हजारांची मदत. वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबवली जाते. या योजनांसाठी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन अर्जाची मुदत आहे. नियुक्तीची कागदपत्रे अपलोड कराल तरच गुरुजी तुम्हाला पगार. शालार्थ I D घोटाळा, शिक्षण आयुक्तांच्या आदेशानंतर शिक्षण अधिकाऱ्यांची कार्यवाही. पीएम किसानचा हप्ता आला, चार हजार शेतकऱ्यांना नाही मिळाला. ई के वाय सीसह तांत्रिक अडचणी व निकष पूर्ण न केल्याने झाली अडचण. विसाव्या हप्त्यात खात्यात आले तीस हजार. बीड जिल्ह्यातील अपडेट आहे. गाईगुरांना जीव लावला, लंपीने शेतकऱ्यांच्या पोटात गोळा आला. संशय आल्यास गुरे विलगीकरणात ठेवा, स्वच्छ व शुद्ध पाणी द्या, प्रतिबंधक लसीकरण करा. बीड जिल्ह्यात लंपी आला. अमरावती जिल्ह्यातील तेहतीस महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद. तिवसा तालुक्यात दीडशे हेक्टर शेतजमीन खरडली, दहा घरांची पडझड, शेती पिकांचे प्रचंड नुकसान. किसान सन्मानचा विसावा हप्ता आला, एकोणवीस हजार शेतकऱ्यांना अद्यापही हप्ता नाही मिळाला. E K Y C, farmer I D अभावी थकला अनेक शेतकऱ्यांचा हप्ता. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट आहे. वाहनधारकांनो, पीयूसी केली का शुल्कात होणार लवकरच बदल. परिवहन विभागाकडून समिती स्थापन, येत्या काळात जाहीर होणार पीयूसीचे नवीन दर. स्वतःच पीक पेरा नोंदवायचा तरच मिळेल शासनाची मदत. या वर्षीच्या खरीप हंगामासाठी शेतकरी स्तरावर ई पीक पाहणी सुरू आहे. यामध्ये संबंधित गटाच्या हद्दीच्या वीस मीटरच्या आतील पिकांचे दोन फोटो अपलोड करणे बंधनकारक आहे. या ऑनलाईन पीक पेऱ्यात काही चुका झाल्यास अठ्ठेचाळीस तासांच्या आत मोबाईल ॲपद्वारे दुरुस्ती करता येते. शेतकऱ्यांनी मुदतीत ई पीक पाहणी करावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. उत्तर दक्षिण अक्कलकोटच्या सात मंडळातील पिकांचे पंचनामे, अतिवृष्टी झाल्याने झाले आदेश. उत्तर तालुक्यात सर्वाधिक सहाशे चौऱ्याऐंशी मिली पाऊस. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट आहे. तुमचे वीज बिल तुम्हालाच दिसणार, पासवर्ड टाकून लॉग इन करावे लागणार, पी डी एफ मिळणार. घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास वाळू, प्रतीक्षाच अधिक. मालेगाव तालुक्यात अडतीस जणांना लाभ, मात्र सतरा हजार अजूनही वेटिंगवर.
ठाकरे बंधू एकत्र निवडणुका लढवणार? राऊत राज आणि उद्धव ठाकरे हे बंधू आगामी महानगरपालिका निवडणुकीत एकत्र येणार का, यावर खासदार संजय राऊत यांनी नाशिकमध्ये मोठे विधान केले. मुंबई महापालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन लढवणार आणि जिंकणार असा विश्वास संजय राऊत यांनी व्यक्त केला. तसेच नाशिक, ठाणे, कल्याण, डोंबिवली येथील निवडणुकाही एकत्र लढू. अनेक महानगरपालिका आहेत जिथे एकत्र लढण्यासाठी आमची एकमेकांची चर्चा सुरू आहे, असे ते म्हणाले. मोठी बातमी. राज्यातील या एकोणवीस जिल्ह्यात पन्नास हजार ते दीड लाखांहून अधिक शेतकरी एनपीएत. बँकांकडून शेतकऱ्यांना वसुलीच्या नोटिसा, कर्जमाफीवर होईना निर्णय. तुमचा जिल्हा आहे का बघा यात. सोलापूरसह राज्यातील एकोणवीस जिल्ह्यांमधील अर्धा ते दीड लाखांपर्यंत शेतकरी बँकांचे थकबाकीदार असल्याची बाब राज्यस्तरीय बँकर्स कमिटीच्या अहवालातून समोर आली आहे. राज्य सरकार अडचणीतील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करेल या आशेने शेतकरी थकबाकी भरायला बँकांकडे फिरकत नसल्याने बँकांनी त्या शेतकऱ्यांना वसुलीच्या नोटिसा पाठविल्या आहेत. राज्यातील सोलापूर, अहिल्यानगर, अमरावती, बीड, बुलडाणा, धुळे, हिंगोली, जळगाव, जालना, नागपूर, नांदेड, नाशिक, धाराशिव, अकोला, छत्रपती संभाजीनगर, परभणी, पुणे, वर्धा व यवतमाळ या जिल्ह्यांमधील किमान पन्नास हजार ते दीड लाख शेतकरी सध्या थकबाकीत आहेत. कर्जमाफीच्या आशेवरील एकवीस लाख शेतकऱ्यांसाठी बँकांचे दरवाजे बंद झाले आहेत. त्यामुळे खाजगी सावकारांकडून जादा व्याजदराने व शेती, जागा, घर गहाण ठेवून कर्ज घेणाऱ्यांची संख्या वाढू लागली आहे. किसान सन्मानचा विसावा हप्ता सात हजार नऊशे एकोणसाठ शेतकऱ्यांना नाही मिळाला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे. पीक विमा कंपनीचा खरीप हंगामात दोनशे नव्वद कोटींचा डल्ला, तीनशे एकोणचाळीस कोटींचा प्रीमियम जमा, तुलनेत पन्नास कोटींची भरपाई. जिल्ह्यात पावसाची रिपरिप, मुसळधार पावसाचा अंदाज. आगामी दोन दिवस पावसाचा अंदाज. पंधरा ते सतरा ऑगस्टपर्यंत सर्वत्र पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. शेतकऱ्यांनो, आता करा ए आय शेती करा. जिल्हा मध्यवर्ती बँक देणार अनुदान, वार्षिक सभेत घोषणा. थकीत कर्जाच्या वसुलीसाठी एकरकमी परतफेड योजनेला मंजुरी. नांदेड जिल्ह्यात पंतप्रधान पीक विमा योजनेतील विविध ट्रिगर अंतर्गत एकशे एक कोटी अठ्ठावीस लाख शहाऐंशी हजार रुपयांचा पीक विमा परतावा आज शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला. खरीप हंगामातील नुकसानीपोटी जिल्ह्यातील दोन लाखांहून अधिक शेतकऱ्यांसाठी तब्बल एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचे अनुदान मंजूर झाले आहे. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली. आज आणि उद्या खात्यात पैसे जमा होणार आहे.
आजपासून तीन दिवस सुट्टी. आज शुक्रवार पंधरा ऑगस्ट रोजी देशभरातील सर्व सरकारी आणि खासगी बँका बंद राहणार आहेत. तर सोळा ऑगस्टला जन्माष्टमीनिमित्त चेन्नई, हैदराबाद, रांची, जम्मू आदी शहरांमध्ये सुट्टी असेल. अनेक ठिकाणी बँका बंद राहणार आहेत. तर सतरा ऑगस्टला रविवार असल्याचे बँकांना सुट्टी असणार आहे. त्यामुळे सलग तीन दिवस बँका बंद राहणार आहेत. सुट्टीच्या दिवशी net banking, mobile banking, U P I व ए टी एमद्वारे व्यवहार करता येतील. एच एस आर पीसाठी पुन्हा मुदतवाढ. ज्या जुन्या वाहनधारकांनी अद्यापही high security registration plate H S R P बसवली नसेल, त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण ही प्लेट बसवण्यासाठी सरकारने पुन्हा मुदतवाढ दिली आहे. आता ही मुदतवाढ तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असेल. सरकारने आधी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत प्लेट बसवण्याची अंतिम तारीख दिली होती, पण अद्याप बऱ्याच वाहनधारकांनी ही प्लेट बसवली नाही. त्यामुळे सरकारने मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पुढील सात दिवसात पीक विमा भरपाईचे चारशे पंधरा कोटी रुपये जमा होतील, अशी माहिती कृषी विभागातील सूत्रांनी दिली. सोमवारी मागील अकरा तारखेला पीक विमा भरपाईचे पाचशे सहा कोटी रुपये जमा करण्यात आले. परत एकदा, शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होणार. कोणत्या वर्षाचा पीक विमा, कोणते शेतकरी पात्र, तुमचा जिल्हा आहे का, पुढे व्हिडिओमध्ये बघा. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पुढील सात दिवसात पीक विमा भरपाईचे चारशे पंधरा कोटी रुपये जमा होतील, अशी माहिती कृषी विभागातील सूत्रांनी दिली. शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.